पण शोकांतिका एवढी आहे का एवढं मोठं आंदोलन तुम्ही घेताय, साधा आमदाराला छोटीशी चिठ्ठी सुद्धा आपण दिली नाही, शोकांतिका आहे.
सर्व शेतकऱ्यांची मी मनापासून माफी मागतो का मला यायला उशीर झाला शहरात असताना सुद्धा.
अनुदान वाटपात घोळ झाल्याचा आरोप करत शेतकऱ्यांकडून सोमवारपासून तहसील कार्यालयात उपोषण सुरू आहे. उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी मंगळवारी प्रशासनाने उपोषणकर्त्यांकडे पाठ फिरवलेली असताना vaijapur Gangapur विधानसभा मतदारसंघाचे आमदार रमेश बोरनारे यांनी दुपारी उपोषणकर्त्यांना भेट दिली. प्रसंगी बोरनारे यांनी शेतकऱ्यांना तुम्ही मला निवेदन द्यायला हवे होते अशी खंत व्यक्त केली. तर बोरनारे यांच्यानंतर सायंकाळी डॉक्टर दिनेश परदेशी यांनी देखील उपोषणस्थळी भेट दिली. डॉक्टर दिनेश परदेशी यांनी उपोषणकर्त्यांची आल्यावर माफी मागितली व आपल्याला यायला उशीर झाला असे विधान त्यांच्याकडून करण्यात आले. हे दोन्ही नेते गेल्यानंतर शेतकऱ्यांमध्ये या दोन्ही नेत्यांनी केलेल्या विधानाची एकच चर्चा सुरू होती.
पण शोकांतिका एवढी आहे का एवढं मोठं आंदोलन तुम्ही घेताय, साधा आमदाराला छोटीशी चिठ्ठी सुद्धा आपण दिली नाही, शोकांतिका आहे. माझी अपेक्षा अशी आहे का जेव्हा जेव्हा लढा आहे तुम्ही तुमच्या सोबत आहे, तुम्ही पाहिलं, मला अनुभव घेतला, मी कधी त्या ठिकाणी शेतकऱ्याच्याच बाजूने खंबीरपणाने उभा राहणारा एक कार्यकर्ता आहे. मी आताही प्रत पाहत होतो, तुम्ही माझ्या हातात प्रत दिली, तुम्ही पोलीस स्टेशनला प्रत दिली परंतु आमदाराला प्रत दिली नाही. हाही प्रश्न तितकाच महत्वाचा आहे, गांभीर्याने घेण्यासारखा आहे. असं का व्हावं हे सुद्धा महत्वाचं आहे गणेश भाऊ.
दोन तीन गोष्टींचा खुलासा करेल जे खरं आहे, कारण की हे मागण्या आहे, रास्त मागण्या आहे. ते गणेश भाऊ आत्ता बोलले का कोरडवाहूला 8,500, हंगामी बागायतीसाठी 17,000 प्रति, कायमस्वरूपी बागायतीसाठी 22,000. आता कमांडचे जे गाव आहे त्याला योग्य आहे, म्हणजे यांनी घर बसल्या पंचनामे केले असं दिसून येतं. विहिरी करता काही झालं नाही. सर्वप्रथम मी तुमची सगळ्यांची माफी मागतो. मला काही नगर अध्यक्ष व्हायचं नाहीये, खूप वेळ राहिलेलो आहे, पण पक्षाने गळ्यात माळ टाकली म्हणून मला येता आलं नाही. काल एबी फॉर्म द्यायचं होतं, हे होतं, काही नाराजगी असतात म्हणून मी सगळ्यांची माफी मागेल. आणि मला माहीत पण काल संध्याकाळी झालं, मला अविनाश पाटलांनी सांगितलं का असं असं उपोषण चालू आहे, कारण की आता शेतकरी संघटनामध्ये काम करणारे सगळे माझे जवळचेच आहे.
राजूभाऊ, आपण सांगितलं, मी 30 वर्षाच्या राजकारणात माझा विरोधक असो का मित्र असो, मी कधीच कोणाच्या खोड्या केलेल्या नाही. माझी खोड्या करायची सवयच नाही आहे. मी कधीच राग काढत नाही, कधीच काही नाही. आत्ता 5-6 वर्षात आपल्या तालुक्यात चालू झालेलं आहे, पहिले असं काही नव्हतं. तर कोणी काय त्याचं इच्छा असते ती राजकारणात विरोध करायची, हे करायची, तर आपण समोर जायला पाहिजे. सगळेच आपल्या विचारात देवाला नाव ठेवणारे लोक आहे. महाभारतामध्ये तुम्ही बघितलं, रामायणमध्ये बघितलं, तर आपण तर मनुष्य आहे, तर आपल्याला नाव ठेवणारच आहे. तर त्याचं लगेच लोकांवर हे करायचं हा माझा स्वभाव नाही आहे. सर्व शेतकऱ्यांची मी मनापासून माफी मागतो का मला यायला उशीर झाला शहरात असताना सुद्धा. एवढंच बोलतो, माझे दोन शब्द संपवतो.